मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्रो, अनेकदा एक सामान्य मतदार आणि या देशातल्या लोकशाहीचा जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला एका पक्षात निवडून येऊन, एका पक्षाच्या उमेदवारीला निवडून येऊन दुसऱ्या पक्षात जाणारे, थोडक्यात आयाराम गयाराम जे आमदार आहेत, जे नेते आहेत, त्यांनी असे वारंवार पक्ष बदल केले तर आपली अनेकदा तळपायाची आग मस्तकात जाते. आपण सर्व लोक चिडून जातो अशा प्रकाराने आणि मग लोकशाहीच्या नावाने आपण गडे काढायला लागतो की काय आपली कमजोर लोकशाही झाली. या सगळ्या पक्ष बदलणाऱ्या दलबदलू आमदारांसाठी आपल्या देशात असा काही कडक कायदा, काही नियम आहे की नाही? नियमातल्या त्रुटींवर बोट ठेवत ठेवत हे आमदार ज्या पद्धतीनं स्वतःच्या आमदारक्या वाचवतात आणि आज या पक्षात उद्या त्या पक्षात अशा उड्या मारायला जातात आणि राजकारणाचा बोजवारा उडवून टाकतात, या सगळ्या प्रकारांनी तुम्ही आम्ही त्रस्त झालेले असताना आजच्या काळात एक अतिशय आशेचा किरण काँग्रेस शासित प्रदेशानं सगळ्यांना दाखवून दिलेला आहे. मंगळवारी हिमाचल प्रदेशातल्या काँग्रेसच्या सरकारने एक असं विधेयक, असा कायदा आपल्या सभागृहात पारित केला की एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलेला किंवा व्हीप त्या पक्षाचा नाकारलेला आणि तो जर अपात्र ठरला तर त्या आमदाराला पेन्शन यापुढे मिळणार नाही, या पद्धतीचा कडक कायदा काँग्रेसचे हिमाचलचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांनी पारित केला. या आताच्या सगळीकडे एक नकारात्मक वातावरण असताना आणि दलबदलूंचं प्रचंड प्रमाणावर पीक फोफावलं असताना हा अतिशय आशेचा किरण काँग्रेस प्रसिद्ध शासित या हिमाचल राज्याने आपल्या सगळ्यांसाठी दिलेला आहे. लोक अनेकदा कंटाळून शेवटी बोलायला लागतात की आता राजकीय नेते वारंवार चेक करावं लागतं की सकाळी एखाद्याला फोन केला तर तो सकाळी भारतीय जनता पक्षात असतो आणि संध्याकाळी कदाचित दुसऱ्या दिवशी तो काँग्रेसमध्ये असतो किंवा काँग्रेसमध्ये सकाळी असणारा नेता दुसऱ्या दिवशी शिंदेच्या सेनेत असतो, कदाचित आम आदमी पार्टीत असतो. असे वेगवेगळे तो दल बदलत असतो. कायद्याचा कुठलाही धाक अशा आमदारांना, अशा नेत्यांना राहिलेला नसतो. ज्या एका चिन्हावर, ज्या एका पक्षाच्या निष्ठेवर, ज्या एका पक्षाच्या जाहीरनाम्यावर हे आमदार निवडून आलेले असतात, ज्या लोकांनी यांना निवडून दिलेलं असते त्याही लोकांच्या मतांची, त्या लोकांनी दाखवलेल्या विश्वासाची हे आमदार अजिबात पर्वा करताना दिसत नाहीत. मग अशावेळी आपला सगळ्यांचा संताप सहज भारतीय राजकारणावर आणि इथल्या न्यायव्यवस्थेवर, इथल्या नियमांवर, कायद्यांवर आपला संताप सगळ्यांचा निघतो.
एखादा असा अशा पद्धतीचा कडक कायदा जर काँग्रेसशासित हिमाचल प्रदेश करू शकते, तिथले मुख्यमंत्री करू शकतात, तर देश पातळीवर असा कायदा का होऊ शकत नाही? तो निश्चित केला पाहिजे. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वारंवार भ्रष्टाचारमुक्त भारताची ग्वाही देतात, या पद्धतीच्या अनेकदा घोषणा करतात, प्रत्यक्षात मात्र पावलं त्या पद्धतीनं उचलली जात आहेत असं वाटत नाही. कारण वेगवेगळे पक्ष फोडण्यामध्ये जे लोक माहीर आहेत त्या लोकांचं नाव भारतीय जनता पक्ष, त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पक्ष असल्याचं सांगितलं जातं. अगदी पूर्वीची उदाहरणं घ्या, गोवापासून कर्नाटकापासून, म्हणजे जिथे अत्यंत विरोधात बसण्याचा मॅन्डेट असताना, कमी आमदार असतानासुद्धा मग केंद्राचे कोणीतरी निरीक्षक पाठवले जातात आणि मग ते गठजोड करून सगळं पैशाचे बंडलाचे बंडल सोबत घेऊन आमदार खरेदी करतात आणि मग त्या आपल्या पक्षाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं राज्य त्या त्या राज्यामध्ये साकारायला येतं. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष हा छोटे छोटे पक्ष फोडण्यामध्ये आणि लोकशाहीची अशा पद्धतीने निर्भत्सना करण्यामध्ये आघाडीवर आहे हे या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच मंगळवारी जेव्हा हिमाचल प्रदेशच्या विधानसभेमध्ये आमदारांना पेन्शन नाकारण्याचा, ज्या आमदारांनी व्हीप नाकारला, ज्या आमदारांनी दलबदल केलं, पक्षांतर केलं आणि ते नियमानुसार अपात्र ठरले तर त्यांना कायमची पेन्शन मिळणार नाही, या पद्धतीचा नियम, या पद्धतीचं विधेयक जेव्हा पारित होत होतं तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या आमदारांनी याला कडाडून विरोध केला, कारण त्यांना ते नको आहे. भारतीय जनता पक्षाला आमदार फोडायला मिळतात आणि ते फोडलेल्या आमदारांची आमदारकी कायम राहते. आम राजीनामा जरी दिला, विधानसभा निवडणूक जवळ असली की राजीनामा देतात, म्हणजे पहिल्या टर्मचं पेन्शनसुद्धा, तो आमदार पराभूत झाला तरीही पहिल्या टर्मचं पेन्शन मिळत जाते. महाराष्ट्रामध्ये तर एका एका आमदाराला एकदा तो निवडून आला, तो आठ दिवसात जरी त्याचं निधन झालं तरी पन्नास हजार रुपये महिना आजन्म त्याला पेन्शन मिळत राहतं. त्याचं निधन झालं तर फिफ्टी पर्सेंट म्हणजे पंचवीस हजार रुपये त्याच्या पत्नीला मिळतं. अशा पद्धतीची पेन्शनची मोठी सोय आमदारांनी स्वतः आपापल्या सभागृहांमध्ये करून घेतलेली आहे. म्हणून भारतीय जनता पक्षासारखा पक्ष या सत्याच्या शोधनाकडे खऱ्या अर्थाने या पक्षांतराला, दलबदलू, आयाराम गयाराम या संस्कृतीला लगाम लावणारा हा जो कायदा आहे, हे जे विधेयक सभागृहात या हिमाचलच्या पारित झालं, त्याला विरोध करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आघाडीवर होता. या सगळ्यांनी राजकारणाचा यात लवलेश आहे या पद्धतीचं बागुलबुवा निर्माण केला, परंतु प्रत्यक्षात खरी अडचण त्यांची ती होती की आता यापुढे किमान हिमाचल पद प्रदेशमध्ये कोणत्याही पक्षाचे आमदार फोडता येणार नाहीत आणि ते आमदार त्यांनी व्हीप नाकारला आणि त्यांनी पक्षादेश नाकारला, ते दुसऱ्या पक्षात गेले, पक्षांतर केले आणि नियमानुसार जर तो तो अपात्र ठरला तर ती पेन्शन त्याची कायमची बंद होईल, आजन्म त्याची सोय बंद होईल, या पद्धतीची भीती भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आहे, म्हणून त्यांनी विरोध केला.
मला वाटते काँग्रेस शासित या हिमाचल प्रदेशनं लोकशाही मजबूत करण्यासाठी, सुदृढ करण्यासाठी अतिशय मजबूत या पद्धतीचं पाऊल टाकलेलं आहे. ते पाऊल केंद्र सरकारने सुद्धा त्याच्यापासून प्रेरणा घेऊन देशातसुद्धा अशा पद्धतीचा कायदा करावा, म्हणजे देशातल्या सगळ्या पक्षांतराला, पक व्हीप नाकारण्याच्या बदमाशीला, आमिषांना एकदम नियंत्रण येईल, बंद होईल या पद्धतीचा कायदा केंद्रातसुद्धा नरेंद्र मोदींनी करावा अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही. मित्र हो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.